नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना कौटुंबिक आणि वैयक्तिक कार्यात समन्वय राहील. भावांसोबत सुरू असलेले गैरसमज अनुभवी व्यक्तीच्या माध्यमातून दूर होतील. नात्यात गोडवा येईल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. आज कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. तुमच्या स्वभावातही बुद्धी आणणे महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमचे लक्ष्य सहज साध्य कराल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात नवीन काम जोडण्याचा विचार करत असाल तर त्यावर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवेल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे. वृषभ राशी. या राशीच्या लोकांसाठी विचार आणि इच्छांना वास्तवात रूपांतरित करण्याचा हा दिवस आहे. संपत्ती आणि संपत्तीचा विस्तार होईल. एखाद्या मोठ्या उत्सवात हजेरी लावाल. आदर वाढेल. दिवस यशस्वी होईल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. स्त्रीची मदत प्रभावी ठरेल. तुमची दिशा आणि निर्णय बदलू नका. गोष्टी बिघडू शकतात. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना कार्यालयाशी संबंधित बदलांची माहिती मिळू शकते. सध्या खूप काम असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात वेळेनुसार बदल केल्यास दैनंदिन उत्पन्न पूर्वीपेक्षा चांगले होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याबाबत कमजोरी असू शकते. बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी दिवस आर्थिक लाभाचा असेल. मनोरंजनावर पैसा खर्च होईल. जोडीदारासोबत गोडवा राहील. शरीर आणि मनाला आनंद देणारा दिवस असेल. नयनरम्य ठिकाणांना भेट देऊ शकता. निसर्गाच्या सौंदर्यात हरवून जातील. कोणत्याही प्रकारच्या भावनिक गोष्टींवर विश्वास ठेवू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अपयशांना सामोरे जावे लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज व्यवसायाशी संबंधित जोखीम घेऊ नका. स्थितीवर लक्ष केंद्रित करा.
तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. या राशीच्या लोकांचे मनोबल उंच राहील आणि कोणतीही योजना राबविण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून तुम्हाला आराम मिळेल. काही विशिष्ट कामासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आज तुमची समस्या दूर होऊ शकते. सामाजिक कार्यातही तुम्हाला रस असेल व आदर राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज ऑफिसमध्ये आपल्या सहकाऱ्यांशी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवल्यास त्यांची कार्यक्षमता सुधारेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिक बाबींमध्ये विस्तार करण्याच्या तुमच्या योजनांमध्ये काही अडथळे येऊ शकतात. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव असेल, पण त्यावर नियंत्रण ठेवा. तसेच योग्य विश्रांती घ्यावी. आजचा उपाय, आज राधाकृष्णाची दर्शन घेऊन पूजा करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचे कोणतेही थांबलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्साही वाटेल. फोन कॉलच्या मदतीने महत्त्वाची माहिती मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात बदलाची योजना असेल तर त्यावर काम करणे फायदेशीर ठरेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्य उत्तम राहील. कशाचीही काळजी करू नका. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचा काही काळापासून घरामध्ये सुरू असलेल्या तणावावर तोडगा निघेल. तुम्ही तणावात न पडता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. वैयक्तिक निर्णय घेताना तुमच्या क्षमता आणि कलागुणांवर विश्वास ठेवा. तुम्हाला फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदारांना बढतीची बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील बदलांबाबत घेतलेले निर्णय योग्य ठरतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांना कामात काही संधी आणि शक्यतांमध्ये बदल होऊ शकतात. काळजी करू नका, नशीब तुमच्या पाठीशी असेल. बुद्धिमत्तेची मदत घ्यावी लागेल. परिस्थिती बदलू शकते. तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा सकारात्मक मार्गाने फायदा घेऊ शकता. तुम्हाला तुमचे पर्याय नीट समजून घेणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक पुढे ढकलली जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अचानक यश मिळू शकते. काही नवीन आणि मनोरंजक काम तुमच्या वाट्याला येऊ शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला जाईल. मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला चंदन लावा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्पष्टता आणि नवीन दिशा देणारा असेल. आज कामात समजूतदारपणा वापरा. भावनांचे संतुलन राखण्याचा प्रयत्न कराल. गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. अक्कल वापरा. योग्य दिशेने पुढे जाता येईल. तुम्हाला अध्यात्म आणि संवेदनशीलता जाणवेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत तुम्हाला तुमच्या कामात अतिरिक्त मदत मिळू शकते. अधिकारी तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात जास्त मेहनत घ्यावी लागेल. समस्या उद्भवल्यास तुम्हाला तुमच्या तत्वांशी तडजोड करावी लागेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे खोकला, सर्दी यांसारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील. आजचा उपाय, आज दुर्गा देवीची पूजा करा. धनु राशी. आज या राशींच्या लोकांचा सामाजिक समस्येवर तोडगा निघेल. यामुळे तुमची प्रतिमा आणि व्यक्तिमत्व वाढेल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेसाठी अर्ज केला असेल तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. कामात खूप व्यस्त असल्यामुळे तुम्ही कुटुंबाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही. कुटुंबातील मतभेद शांततेने मिटवाल. तुमच्या आक्रमक स्वभावावर नियंत्रण ठेवणे फार महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात यश मिळेल. महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज क्षमतेपेक्षा जास्त काम केल्याने तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीच्या कामांमध्ये थोडा वेळ घालवल्याने त्यांना रोजच्या तणावातून आराम मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वास आणि ऊर्जेने नवीन काम सुरू करू शकता. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. आजच्या परिस्थितीचा विचार करता भावनिक होण्याऐवजी व्यावहारिक असणे गरजेचे आहे. जोखमीच्या कामात पैसे गुंतवू नका, नुकसान होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेळ खूप अनुकूल आहे. पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामाला समर्पित व्हा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज व्यस्त दिनचर्या आणि खाण्याच्या सवयी तुम्हाला निरोगी आणि उत्साही ठेवतील. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा आणि शिवाची पूजा करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांचा कामात आत्मविश्वास कायम राहील. तुम्ही कामात व्यस्त आणि समर्पित राहाल. तुम्हाला तुमच्या मुलांचे सहकार्य मिळेल आणि तुम्हाला आनंदही मिळेल. दुपारनंतर तुम्हाला तुमचा पराक्रम दाखवण्याची संधी मिळेल आणि कायम संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. संध्याकाळचा वेळ आनंदात जाईल आणि उत्पन्नही चांगले राहील. कुटुंबासोबत वेळ जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार आणि सहकाऱ्यांच्या मदतीने व्यवसायात चांगली व्यवस्था होईल. नवीन गुंतवणूक करण्यासाठी वेळ अनुकूल आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे थकवा आणि ताण येऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला फुले, नारळ अर्पण करा आणि दिवा लावा. मीन राशी. आज या राशीचे लोकांच्या उत्पन्नात अडथळे येतील. योजना चुकू शकतात. कोणतेही काम तुमच्या भरवशावर करा. दुपारनंतर स्थिती सुधारेल. प्रतिष्ठित लोकांशी भेट होईल आणि नवीन काम मिळेल. संध्याकाळी वैयक्तिक बाबी समोर येऊ शकतात. सावध रहा. विरोधक बोलके होतील आणि कोर्टाच्या कामात सावध रहा. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदारांनी आपले काम पूर्ण गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे करावे. यावेळी प्रगतीच्याही शक्यता आहे.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात निष्काळजी आणि आळशी होऊ नका. मनापासून काम करा. नवीन कामाची शक्यता निर्माण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जोखीम घेणे टाळा. दुखापत होऊ शकते. वाहन जपून चालवा. आजचा उपाय, आज शिवलिंगावर दूध आणि घी अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.